सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 25 नोव्हेंबर म्हणजे आजपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू. तर 25 नोव्हेंबर जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 17,000 रुपये हेक्टरीप्रमाणे ठीक सकाळी 11 वाजल्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये 25 नोव्हेंबरपासून पीक विम्याची रक्कम इथं वाटपास सुरुवात होणार आहे. तर कोणत्या पिकासाठी इथं पीक विमा मिळणार आहे, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे ते आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम अमरावती, यामध्ये तुम्हाला सोयाबीन आणि कापसाचा पीक विमा इथं मिळणार आहे. तर आता जो काही रखडलेला पीक विमा होता तर येत्या 25 नोव्हेंबरपासून सर्व शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर अकोला, आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. अमरावतीमध्ये सोयाबीन कापूस, अकोल्यामध्ये कापसाचा पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. बुलढाण्यामध्ये सोयाबीन, वाशिममध्ये सोयाबीन आणि कापूस, यवतमाळमध्ये सोयाबीन, नागपूरमध्ये सोयाबीन, भंडारामध्ये सोयाबीन, त्यानंतर गोंदियामध्ये सोयाबीन, चंद्रपूरमध्ये सोयाबीनचा पीक विमा, गडचिरोलीमध्ये सोयाबीन. तर आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि फार्मर ID card काढलेला आहे. दुसरा जो महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमचे पंचनामे, ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहेत तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात. तर आता गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती तर या जिल्ह्यांमधील काही जणांचा सोयाबीन आणि कापसाचा पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. त्यानंतर येते आपलं नांदेड. नांदेडमध्ये येते आपलं सोयाबीन आणि तूर. नांदेडमध्ये कोणत्या पिकासाठी आहे? सोयाबीन आणि तूर. हिंगोलीमध्ये येते सोयाबीन, परभणीमध्ये येते आपलं सोयाबीन आणि तूर, लातूरमध्ये येते सोयाबीन आणि तूर, बीडमध्ये येते सोयाबीन आणि तूर, उस्मानाबादमध्ये येते सोयाबीन, सोलापूरमध्ये येते तूर, अहमदनगरमध्ये येते सोयाबीन आणि तूर, पुणेमध्ये येते तूर आणि मूग. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यात आता सर्वाधिक जे काही बाधित झालेलं जे काही क्षेत्र आहे तर ज्या शेतकऱ्यांचं सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे तर अशा शेतकऱ्यांना वाढीव दराने पैसे इथं मिळणार आहे. तर आता 17,000 रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं पीक विम्याचे पैसे DBTच्या माध्यमातून जमा केले जाणार आहे. त्यानंतर सातारामध्ये तुरीचा मिळणार आहे, सांगलीमध्ये सुद्धा तूर यासाठी मिळणार आहे, कोल्हापूरमध्ये सुद्धा तूर यासाठी मिळणार आहे, रत्नागिरीसाठी जे काही मूंग या करिता मिळणार आहे.
तर आतापर्यंत यामध्ये आपण नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, त्यानंतर येथे आपलं सिंधुदुर्गमध्ये मुंगाचा मिळणार आहे, धुळेमध्ये कापूस, त्यानंतर नंदुरबारमध्ये सुद्धा कापूस, जळगावमध्ये कापूस, नाशिकमध्ये सोयाबीन, पालघरमध्ये मूग, ठाणेमध्ये मूग, रायगडमध्ये मूग आणि मुंबईमध्ये इथं काही लागू वगैरे काही झालेलं नाही. तर आता ज्यांचे पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमावण्यास सुरुवात. तर आता तुमचं स्टेटस चेक करून घ्या, पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन अप्रूव्हल आहे की रिजेक्ट आहे की पेंडिंग आहे. त्यानंतर आता 25 नोव्हेंबरपासून जे काही पीक विम्याची रक्कम कोणाला मिळणार आहे, कोण यामध्ये पात्र आहे, ज्यांनी पीक विमा प्रीमियम भरलेला आहे, म्हणजे ज्यांनी पीक विमा 2024चा आणि 25चा भरलेला आहे तर अशांसाठी आता यामध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत 2024 आणि 25 हंगामामध्ये ज्यांनी पीक विमा काढलेला आहे, म्हणजे ज्यांनी पीक विम्याचा फॉर्म भरलेला आहे तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांचे नुकसान नोंदवले गेलेले आहे, म्हणजे तुम्ही तुमचे क्रॉप इन्शुरन्समध्ये तुम्ही जे काही नुकसान भरपाई दाखवलेली आहेत तर अशांनाच इथं मिळणार आहे. त्यानंतर तुमचे पंचनामे झालेले असणे आवश्यक आहे. जर तुमचा पंचनामा जर झालेला नाही, फक्त त्या जिल्ह्यांमध्ये जर सरसकट मंजूर जर झाला तरच तुम्हाला मिळेल, अन्यथा तुम्हाला इथं मिळणार नाही. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये तुमच्या आधारला बँक पासबुक लिंक असणे आवश्यक आहे, तुमचं बँक पासबुक ॲक्टिव्ह असणे देखील आवश्यक आहे. त्यानंतर आता खालील पिकासाठी त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर आणि मूग या पिकांचा जो काही पीक विमा जर तुम्ही काढलेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर जे काही आज जे काही 25 नोव्हेंबरपासून जे काही रिलीज होणार आहे तर त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा म्हणजे या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू होणार आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, त्यानंतर हिंगोली, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद तर या जिल्ह्यांमधील पंचनामे इथं पूर्ण होत आलेले आहे, शेवटच्या टप्प्यांमध्ये आहे. त्यानंतर सोलापूर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पालघर, ठाणे, रायगड तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता या जिल्ह्यांमधील शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता यामध्ये जे की 25 नोव्हेंबरपासून कोणते जिल्हे इथं पेंडिंग व त्या जिल्ह्यात तिथं लवकरच पीक विमा इथं जमा होईल. त्यामध्ये सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, पुणे, जळगाव, गोंदियामध्ये काही भागांमध्ये, परभणीमध्ये सुद्धा काही भागांमध्ये, सोलापूर आणि नाशिकमध्ये थोड्याच भागांमध्ये. तर आता जो काही पीक विमा आहे ते पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये जमा होईल. ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेली आहे, ई पीक पाहणी केलेली आहे, फार्मर ID card काढलेला आहे, त्यांच्या बँक पासबुकला DBT link आहे, तर अशा जिल्ह्यांमध्ये थोडा टाईमसुद्धा लागू शकतो, 1 ते 2 दिवस किंवा आठवडा, एक आठवडासुद्धा लागू शकतो पीक विमा जमा होण्यासाठी. या जिल्ह्यांना पीक विमा रक्कम कधी मिळणार आहे ते 26 ते 28 नोव्हेंबरच्या दरम्यान या जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे. तर त्यामध्ये जे काही जिल्हे आहे कधी मिळणार आहे 26 ते 28 नोव्हेंबरच्या दरम्यान. तर त्यामध्ये सांगली, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे आणि रायगड. ज्या जिल्ह्यांमधील पंचनामे लेट होतील तर त्या जिल्ह्यांमधील जे काही पीक विमा आहे ते सुद्धा इथं लेट होणार आहे. तर 26 व 28 नोव्हेंबरला सांगली, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे आणि रायगड, त्यानंतर पुणेमध्ये इथं जमा होईल. त्यानंतर 29 नोव्हेंबरपासून अंतिम टप्पा म्हणजे शेवटचा जो काही टप्पा आहे त्यामध्ये जळगाव, परभणी, नाशिकमध्ये बाकी काही गावं राहिलेली आहे, गोंदियामध्ये. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही 29 ते 30 नोव्हेंबरच्या दरम्यान इथं DBTच्या माध्यमातून थेट त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे तर जमा होतील. तरी जर तुम्हाला लाईव्ह चेक करायचं असेल की तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही, पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले. यावरती आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.